नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आयुर्वेदाच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेल्या गायीच्या शेणाचे लेपन SUV गाडीला केले. गाडीतील तापमान नियंत्रित राहावे, शेण व गोमूत्राचे फायदे सर्वांना समजावे यासाठी सुमारे 15 लाख रुपयांची चकचकीत कारला शेणाचं लेपन करण्यात आलं आहे, अशी माहिती आयुर्वेदाचार्य रामहरी कदम यांनी दिली आहे. गोमूत्र आणि शेणाचे फायदे लोकांच्या लक्षात यावे यासाठी हा प्रयोग केल्याचं पंढरपूर येथील रामहरी कदम यांनी सांगितलंय. उन्हाचा पारा 40 अंशावर आला आहे. मात्र या उन्हातही दिवसभर गाडी उभी करूनही साधारण 20 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहिले. गाडीचे तापमान सुमारे 50% कमी होते. शेणामुळे शेती पिके देखील चांगली येत असून या देशी गायीचं महत्त्व नागरिकांना समजण्यासाठी पंढरपूरचे आयुर्वेदाचार्य रामहरी कदम यांनी 15 लाखांच्या कारला देशी गायीचं शेण व गोमूत्राचा लेप दिलाय. यासह त्यांनी स्वतःच्या घराचे भिंतीला देखील शेणाचा लेप दिलाय. हा लेप दिल्यामुळे गाडी उन्हामध्ये गरम होत नसून तापमान 50% कमी होते. गाडी खराब होत नसल्यामुळे गाडी पुसण्यासाठी वेळ वाचतो. याचबरोबर गाडी दिसायला आकर्षक दिसत असल्यामुळे गाडी बघण्यासाठी गर्दी होते. 2 महिन्यांपूर्वी त्यांचं लग्न होतं. सिमेंटच्या भिंती असलेल्या घरालाही सारवले आहे. SUV कारला संपूर्ण लिंपल्याने उष्णता कमी झाली. 50 किलो शेण, 25 लिटर गोमूत्राचा वापर केला. कारला संपूर्ण कारचं लेपन करून घेण्यासाठी 50 किलो शेण आणि 25 लिटर गोमूत्राच्या मिश्रणातून लेपन दिले गेले. सलग 18 तास काम करून स्वतः शेणाचा लेप गाडीला दिलाय. घराच्या सिमेंटच्या भिंती शेणानं सारवल्यानं नैसर्गिक लूक, घराचं तापमान नियंत्रित राहते. याशिवाय ऑक्सिजनची पातळी वाढावी, समाजात गोमूत्र आणि गोबरचे फायदे समजावेत यासाठी सिमेंटच्या घरांच्या भिंतीही शेणानं सारवल्या आहेत. त्यामुळे घराला नैसर्गिक लूक आल्याचं कदम म्हणालेत. शेणातून ऑक्सिजन अधिक प्रमाणात मिळत आहे. देशी गाईचं शेण जाळल्यानंतर ऑक्सिजन बाहेर पडतो. याचबरोबर शेती उत्पन्नातही वाढ होते. देशी गाईच्या शेणाचं आयुर्वेदिक महत्त्व सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे. कोट्यवधी रुपयांचं वाहन चालकही माझी गाडी थांबवून बघतात, असं कदम म्हणालेत.